Five, four, three, two, one.
नंदुरबार येथील संशोधक श्री कल्पेश बोरसे यांना आचार्य पीएचडी पदवी प्रदान. नंदुरबार मधील ज्ञानदीप सोसायटीचे रहिवासी श्री कल्पेश शेकनाथ बोरसे यांना नुकतीच सुरत येथील नामांकित केंद्र सरकारच्या सरदार वल्लभभाई राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थेकडून स्थापत्य अभियांत्रिकी विषयात आचार्य पदवी प्रदान करण्यात आली. त्यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित महाराष्ट्रातील अर्धशुष्क प्रदेशातील बहुपीक उत्पन्नाचा अंदाज या विषयावर आपला शोध निबंध सादर केला होता व त्यास राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर मान्यता मिळाली होती. आचार्य पीएचडी पदवी दरम्यान त्यांना प्राध्यापक डॉक्टर प्रसित अग्निहोत्री यांचे मार्गदर्शन लाभले होते. ते सध्या भुवनेश्वर येथील केंद्र सरकारच्या कृषी मंत्रालय अखत्यारीत असणाऱ्या भारतीय जल व्यवस्थापन संस्थेत संशोधन सहाय्यक म्हणून कार्यरत आहेत. ते सुवार्ता अलायन्स मिशन प्राथमिक शाळेचे सेवानिवृत्त शिक्षक श्री शेकनाथ पाटील व जिल्हा परिषद मराठी शाळा चौपाळे येथील शिक्षिका सौ संगीता पाटील यांचे ज्येष्ठ सुपुत्र आहेत. क्राईम डायरी न्यूज साठी मुख्य संपादक प्रवीण पवार, मालेगाव, नाशिक.